नमस्कार, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या अश्रूंवर मायेची फुंकार, जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याची मुख्यमंत्र्यांची गवाही. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल 5000 रुपये भाव, कोथिंबीर 30 ते 50 रुपयाला पेंडी, आता निर्यात बंदी नकोच, शेतकऱ्यांची अपेक्षा. त्यानंतरची बातमी आहे, बहरलेला कापूस सोयाबीनची माती, परभणी जिल्ह्यातील 3 लाख हेक्टरवरील पिके बाधित. त्यानंतरची बातमी आहे, नाफेड NCCFच्या हस्तक्षेपामुळे कांदा दरात घसरण. त्यानंतरची बातमी आहे, सिंदखेड राजा येथे तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनास सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टी बाधितांना निकषापलीकडे मदत देऊ, कृषीमंत्री धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, सूर्यफुलाची शेतकऱ्यांना ओढ. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यातील 1042 शेतकऱ्यांच्या खात्यावर 2 कोटी जमा, कृषी विभागाची माहिती, फळ पीक विमा आला. त्यानंतरची बातमी आहे, ड्रोनचा वापर नुकसानग्रस्त पिकांच्या पाहणीसाठी करा, धनंजय मुंडे यांचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, लाल भडक आणि भाव कडक, यंदा डाळिंबाला अच्छे दिन, 200 रुपयांवर होत आहेत जाग्यावरच सौदे. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात पावसाचा धुमाकूळ, पिके हातची जाण्याची भीती. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भ मराठवाड्याकडून पावसाचा मोर्चा आता कोकणाकडे, गणपती गाजवणार, 20 राज्यांमध्येही मुसळधार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, pik vima योजनेत घेवड्याचा समावेश करण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन अनुदान सर्व शेतकऱ्यांना एकदाच मिळणार नाही. त्यानंतरची बातमी आहे, डिजिटल कृषी मिशनमुळे pik vima, शेतमाल खरेदी आणि पीक उत्पादनातील गैरप्रकाराला आळा बसणार. त्यानंतरची बातमी आहे, नाफेडने कांदा बाजारात आणू नये, पोळ्या प्रसंगी बैलांवर लिहिलेल्या संदेशाने वेधले सर्वांचे लक्ष. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे 5 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, पोळा सणालाच मुखेडात जनावरांवर लंपीचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, लातूर धाराशिव जिल्ह्यात पावसाची उघडीप, प्रकल्पात आवक सुरूच. त्यानंतरची बातमी आहे, पीक नुकसानीची माहिती 72 तासात विमा कंपनीस कळवा. त्यानंतरची बातमी आहे, सततच्या पावसाने भाजीपाला महागला, मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर, मिरची महाग. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन अनुदानासाठी 2500 कोटी वाटपाला मंजुरी, 13 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण.
त्यानंतरची बातमी आहे, pm kisan योजनेचा 18वा हप्ता या दिवशी मिळणार. pm kisan योजनेचा 18वा हप्ता सुमारे 10 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत येण्याची शक्यता आहे. हा हप्ता महत्त्वाचा असेल, कारण तो अशा वेळी येतो जेव्हा शेतकऱ्यांना आगामी शेती हंगामासाठी तयारी करावी लागते. अशा शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.